नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्वेता असोसिएशनच्या वतीने 21 जून रोजी भांडारकर रस्त्यावरील PYC Deccan Gymkhana येथे संध्याकाळी 5 वाजता कॅनव्हास ऑफ नेचर हा विटिलिगो फॅशन शो आयोजित करण्यात आला आहे. जागतिक त्वचारोग दिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे आयोजिका आणि श्वेता असोसिएशनच्या संस्थापिका शल्य चिकित्सक डॉ. माया तुळपुळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजी पुणेच्या प्राचार्य डॉ. गरिमा भल्ला, त्वचारोग तज्ज्ञ डॉ. मुक्ता तुळपुळे दानी उपस्थित होत्या.
नमस्कार, मी डॉक्टर माया तुळपुळे, संस्थापक अध्यक्ष, श्वेता असोसिएशन, जी संस्था कोड असणाऱ्या व्यक्तींसाठी काम करते. आमचे कोड असणाऱ्या व्यक्तींसाठी अनेक उपक्रम आहेत. आम्ही प्रथमच हा फॅशन शो ऑर्गनाईज करतो आहे की ज्यांना पांढरे डाग आहेत त्यांनी ते लपवायची गरज नाही. तुम्ही मुक्त मनानी आणि चांगले आहात, जसे आहात तसे चांगले आहात आणि तुम्ही फॅशन शोमध्ये भाग घ्या. ह्या व्यक्तींचं दिसणं बिघडलेलं असतं. तुम्ही विचार करा, ह्यांना कोण ॲक्टर ॲक्ट्रेसेस म्हणून काम देणार, यांना हवाई सुंदरी कोण बनवणार, यांना फ्रंट डेस्क जॉब कोण देणार, रिसेप्शनिस्ट कोण ठेवणार. तर अशा सगळ्या ह्या निगेटिव्ह गोष्टींमधनं बाहेर पडून ही मुलं मुली आज हा फॅशन शो करतायत, हे फार कौतुकास्पद आहे आणि आम्हाला तुमचा खूप प्रतिसाद पाहिजे. मीडिया तुम्ही पण प्रतिसाद द्या आणि लोकांनी पण प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करते.
नमस्कार, मी डॉक्टर मुक्ता तुळपुळे दाणी, डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा त्वचारोगतज्ञ. विटिलिगो हा एक ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे ज्याच्यात व्यक्तीला त्वचेवर पांढरे डाग येतात. हे का येतात, कशामुळे येतात हे एक्झॅक्टली अजून आम्हालाही माहिती नाही, पण 20 ते 30% लोकांना हे अनुवंशिक आहे आणि 80% लोकांना अनुवंशिक नाही आहे किंवा त्याचं काहीही कारण नाही आहे. आता ह्या व्यक्तींना नुसतंच स्किनवर हे डाग असतात, पण त्यांना मानसिकरित्या खूप त्रास होत असतो. त्यांना एक ह्याची समाजात जायला भीती वाटत असते किंवा कुठेतरी एक न्यूनगंड असतात की लोकं आपल्याबद्दल काय विचार करतील. आता ह्यांची ट्रीटमेंट भाग आम्ही सांभाळतो, पण त्यांना एक कॉन्फिडन्स देण्यासाठी, त्यांना एक स्टेज देण्यासाठी आम्ही वर्ल्ड विटिलिगो डे 25 जूनच्या ऑकेजननी एक फॅशन शो अरेंज केला आहे श्वेता असोसिएशनतर्फे. आणि या फॅशन शो कॅनव्हास ऑफ नेचरने ह्या सगळ्यांना पार्टिसिपंट्स ज्यांना विटिलिगो आहे, बरेच माझे पेशंट पण आहेत, त्यांना एक confidently stage walk, ramp walk, modelling, एक ग्लॅमरस वेळ मिळणार आहे जिथे ते ह्याच्यातून बाहेर येतील आणि इतरांनाही प्रोत्साहित करतील. धन्यवाद. हा फॅशन शो होणार आहे 21 जूनला संध्याकाळी 5 वाजता PYC जिमखानाच्या कम्युनिटी हॉलमध्ये.
एंट्री मोफत आहे, पण रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. तर आम्हाला जरूर मेसेज करा आणि तुमचा खूप छान प्रतिसाद द्या. Thank you.